My YouTube channel. तर आज जाणार आहे टायर टाकायला. मगाशी गेलो तो पण भेटला नाही, परत तीन वाजता चाललोय. तर बघू शकता तुम्ही, आवरून निघलोय. हेवी रायडर, ए हेवी रायडर इकडे बाय. तर जाऊया मित्रांनो, कारण तर आपले दोन चक्र ऑलरेडी झाले आणि टायर तुम्ही बघू शकता एकदम चोपडं झालंय,
नहीं, हम लोगों ने गरीबी देखी है.
एकदम पंचर सुद्धा लय झाले त्याला. एकदम टायर की तो
घ्या ना तर मग लावा ना, घ्या ना तर.
भेटूया आता, मित्राला घेतो आणि निघतोच. तर भेटू. तर मी आणि माझ्या मित्र निघलो रूमवरून आणि चाललोय आता नाशिक सिटीमध्ये एंटर होऊच राहिलोय. तर बघत राहा पुढं, दाखवतो तुम्हाला टायर भेटतो किंवा नाही ते. तर बघा पुढं. वा, काहीतरी आहे ना. तर मित्रांनो तगडा जाम लागलाय, मामू तिकडूनच्या साईड नाही आहेत बाय.
रॉंग नाही मारता येणार आपल्याला, राईटच मारायला.
जयंती आहे वाटतं मित्रांनो, लय जाम आहे बघा. त्यामुळं पोलीस सगळ्याकडे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो तगडी ट्रॅफिक
तू या
सुट घेऊ ना बाय, तगडा जाम. तर मित्रांनो मुंबई नाक्यावर लय जाम आहे, बघू शकता तुम्ही. ओ my तुला सॉरी बाय.
आज शाळा थांबण्याचं काहीतरी.
मामू पाय ते का काय सरळ तिकडून घेणार. मला वाटलं मामा थांबवतोच का काय, पण नाही थांबवलं, बरं झालं तेवढं. अरे थांबवलं असतं म्हणजे.
करायची बंद करायची तिथे जरा.
हा तर मित्रांनो फायनली पोहोचलोय टायराच्या शोरूमला आणि नेमकं पेट्रोल सुद्धा संपलंय. आता काय करावं, टायर टाकावं का जावं तेच काही समजत नाही. आणि बघूया आता तीनचा टायमिंग दिला ते त्यांनी, सकाळी येऊन गेलो तो. आणि मित्र गेलाय विचारायला टायर आलं का नाही. तर बघू तवर गाडीचं पेट्रोल पण संपलं, मी काही लक्ष नाही दिलं पेट्रोलवर. आणि पोहोचलोय, मित्र गेलाय खरं तर मित्र गेलाय, बघूया काय सांगतो. हम्म, गाडीचं पेट्रोल संपलं म्हणजे धोका भेटला ना आपल्याला. हम्म, टायर भेटलाच पाहिजे, कारण ते दोन चक्रावले रेडी झालंय. आणि टायरचं टायर पूर्ण किरून गेले, म्हणजे लेन मारायला तर का आता लेन माराय वाटत आहेत पण नाही बरोबर. दोन तीन पंचर आहेत ना, त्याच्यामुळे टायर चेंज करायलाच लागेल, कारण तर हवा मारून मारून किती मारावी हवा, कधी पण ते धोका देईल. आणि तिथं समोर आहे ते डिलेक्स वन बाजार आहे, जिथे गाड्या सेकंड गाड्यांचं शोरूम आहे, जाना माना शोरूम आहे. तर तिथे या. जेवण चाललंय का? तर मित्रांनो त्यांचं जेवण चाललंय, तर आम्ही पेट्रोल टाकून येतो तवर काय आता टाकायला जावं लागेल. तर दाखवतोय तुम्हाला पुढं काय कसं.
कुचक्या मारायला लागले.
गाडी कुचका मारायला लागले. वा गरिबी गरिबी है गरिबी भाई, गरिबी देखी है हमने.
ये हम लोगों ने गरीबी देखी।
तर भेटूया आपण. तर मित्रांनो शोरूम मध्ये बसलोय मस्तपैकी बऱ्यापैकी. टायर भेटतो का नाही बघूया. गाडी म्हटलं येतंय पण काय माहिती, तर बघू काय सांगते. तर मित्रांनो फार मोठा स्कॅम झालाय, टायर नाही भेटला कारण ते गाडी रस्त्याला आहे आणि टायर भेटायला टाइम लागेल. तर आता दीड तास आमच्याकडे आहे. तो बोलत होता का सहा वाजतील गाडी खाली करायला, टायर टाकायला. तर आता काय सांगावं तुम्हाला, दुसरी पण चक्कर फेल गेली. आणि तरी उद्याला सांगत होता मित्र म्हणजे का टायर टाक टाकतो मी येऊन. तर आता एकच ऑप्शन आहे का घरी जायचं. हा तर मित्र गाडी काढून थांबलाय. आणि आता काय सांगावं, दुसरी चक्कर पण फेल झाली.
आणि काय आता ते त्यांनी दिला तर तीनचा टायमिंग, आम्ही आलो तर टायमावर बरोबर आलो, पण त्यांची गाडी काही आली नाही. तो बोलत होता नाही का, का गाडी आली तरी पण खाली करायला आणि टायर टाकायला सहा वाजतील, एवढा टाइम काही आमच्याकडे नाही आहे थांबायला. तर काय आता जातो घरी मग काय, उद्या उद्याला येईलच मित्र. तर भेटू आता न्यू ब्लॉग मध्ये. तर बाय.